पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादाचा पंधरवाडा आहे. जसं गणपतीच्या कालखंडात हे अकरा दिवस रोमांचकारी असतात गणपती बाप्पाच्या आशीर्वादाचे, नवरात्रातले नऊ दिवस हे देवीच्या आशीर्वादाचे असतात, तसं पितृपक्षातले पंधरा दिवस हे आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादाचे असतात. लेकरांपर्यंत हा मेसेज कसा पोचवायचा? नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. होतं असं की आपल्याला अनेकदा चुकीच्या गोष्टी शिकवल्या जातात. पितृपक्षात काही शुभ काम करू नये, पितृपक्षात काही चांगल्या गोष्टीला सुरुवात करू नये. हा, करू नये, त्यांनी जरूर करू नये ज्यांनी आपल्या आईवडिलांची काळजी घेतलेली नाही. हा पितृपक्ष खरोखरच त्यांच्यासाठी खडतर असेल असं मला वाटतंय. पण ज्यांनी आपल्या आईवडिलांची काळजी त्यांच्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत उत्तम पद्धतीनं घेतली आहे त्यांच्यासाठी हा कालखंड पित्रांचा म्हणजे आपल्या पूर्वजांच्या सर्वोच्च आशीर्वादानं भरभरून टाकणारा कालखंड आहे. त्यामुळं हा कालखंड आपल्या लेकरांना कसा समजवायचा आहे, चला समजून घेऊया. प्रत्येक विद्यार्थी त्याची आई लेकराला सांगत असते, बाळा आई वडील म्हणजे देव असतात, आई वडिलांचं ऐकायचं असतं. मग या देवाचे जे आई वडील आहेत म्हणजे लेकराची आजी आजोबा, ते देवाचे देव असतील निश्चितच. मग त्यांचे आजी आजोबा तेही सर्वश्रेष्ठ असतील. मग जर समजा बाळाला आजी आजोबा आहेत, समोर आहेत, तर त्यांचं कौतुक करायला सुरुवात करूया. जर नाही आहेत, पंजोबा पणजी नाही आहेत बाळाची, तर निश्चितच आपल्या पणजीबद्दल लेकराला जाणून घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. आपल्या पंजोबाबद्दल लेकराला जाणून घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. मग वडिलांनी काय करायचं आहे माहिती आहे? आपल्या आजोबाबद्दल, आपल्या आजीबद्दल अधिक व्यवस्थित सांगायचं आहे. आजोबांनी पण आपल्या आईवडिलाबद्दल अजून व्यवस्थित सांगायचं आहे. आणि ही जी सुरुवात आहे पवित्र पुण्यात्मांची, ती आपल्या पुढच्या पिढीसोबत जोडायचं आहे. साधी गोष्ट सांगू, अगदी साधी सांगतो हं, म्हणजे तुम्हाला लवकर लक्षात येईल, कारण पैशाच्या भाषेत बोललं की लवकर कळतं लोकांना. समजा तुम्ही म्हणजे वडील आहेत, पुढची पिढी म्हणजे त्यांची मुलं, नातवंड, त्यांची पुढची पिढी. मागची पिढी म्हणजे त्या वडिलांचे आई वडील, त्यांचे आई वडील, ही त्यांची मागची पिढी. आता मला सांगा, तुम्ही जर आर्थिक सुसंपन्न झालात तर काय काय होतं माहिती आहे? तुम्ही आर्थिक सुसंपन्न झालात तर पुढच्या पिढीवर परिणाम होणार आहे, पुढच्या पिढ्या सुखात जगणार आहेत. तुम्ही आर्थिक सुसंपन्न झालात तर तुमच्या वडिलांचा सामाजिक दर्जा, राजकीय दर्जा, आध्यात्मिक दर्जा वाढणारच आहे.
समाजात त्यांना सांगितलं जाणार आहे, हे सामान्य नाही आहेत, हे सचिन तेंडुलकरचे वडील आहेत, हे अमिताभ बच्चनचे वडील आहेत, असंच सांगितलं जाणार आहे. म्हणून तुमचा दर्जा उंचावल्यावर जसा पुढच्या पिढ्यांवर परिणाम होतो आणि मागच्याही पिढ्यांवर परिणाम होतो, तसं तुम्ही पुण्य वाढवल्यानंतर तुमच्या पुढच्या पिढ्यांवर पण परिणाम होतो आणि तुमच्या मागच्या पिढ्यांवर पण परिणाम होतो. ज्या मागच्या पिढ्या कुठेतरी आहेत, स्वर्गात आहेत, ज्या पदावर आहेत, त्या पदावरून सुद्धा ते वरच्या पदावर जातात, निश्चित आहे. म्हणून तुम्ही तुमची सामाजिक, राजकीय, आर्थिक सर्वच अवस्था सतत सुधारण्याचा प्रयत्नच केला पाहिजे. समर्थ भारत, समृद्ध भारत, संपन्न भारत हे जसं खरं आहे, तसं समृद्ध पिढी, संपन्न पिढी, समर्थ पिढी घडवण्याचं कार्यही आपल्यालाच करायचं आहे. आणि हे करत असताना या पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांची माहिती आपण जरूर जरूर बच्चूंना द्या. मला खात्री आहे त्यामुळं त्याला खूप आनंद वाटेल. माझे पंजोबा कसे दिसायचे, माझी आजी कशी दिसायची, कोणत्या गोष्टी चांगल्या यायच्या माझ्या आजीला, माझ्या पंजोबाचं काय वैशिष्ट्य होतं, हे जर तुमची पिढी शिकायला सुरुवात केली ना, काय सांगावं, काही चमत्कार पण तुमच्या घरामध्ये उत्तम पद्धतीचे दिसतील. हे सगळं करत असताना त्यांच्याबद्दलच्या सर्वोच्च चांगल्याच गोष्टी सांगायला बिलकुल विसरू नका. मला खात्री आहे दररोज आठ वाजता न चुकता चार पाच मिनिटाचा आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतोय एका नव्या माहितीसह. तुम्ही तुमच्या जवळच्या सगळ्यांना ते फॉरवर्ड पण करा आणि आपल्या बच्चूच्या शाळेतल्या भेटणाऱ्या प्रत्येकाला तो व्हिडिओ बघण्याचा जरूर आग्रह करा. नमस्कार.